नमस्कार. 17 सप्टेंबर हा हैदराबादचा स्वातंत्र्य दिवस आहे. 1948च्या 17 सप्टेंबरला हैदराबादच्या मुक्तीसंग्रामाची यशस्वीतेमध्ये सांगता झाली आणि हे राज्य स्वतंत्र झालं. अखंड भारतामध्ये त्याचं विलिनीकरण झालं. मराठी साहित्य परिषद हे काम अनेक वर्ष साहित्याच्या क्षेत्रात जरी करत असली तरी मराठवाडा स्वातंत्र्य लढ्यातही साहित्य परिषदेच्या कार्यकर्त्यांचा सहभाग होता. त्यानंतर मराठी साहित्य परिषद आंध्र प्रदेश या नावाने 1958मध्ये परिषदेची स्थापना झाली. कारण हैदराबाद स्वतंत्र झाल्यावर मराठवाडा साहित्य परिषदेचं ऑफिस औरंगाबादला गेलं आणि इथल्या लोकांनी 1958मध्ये साहित्य परिषदेची स्थापना केली. आणि मग तेलंगणा स्वतंत्र झाल्यावर आज आपण मराठी साहित्य परिषद तेलंगणा राज्य या नावाने काम करत आहोत. मी विद्या देवधर आज हैदराबाद स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी आपल्याबरोबर एक वेगळी भेट घेत आहे. मराठी साहित्य परिषदेचं पंचधारा हे जे त्रैमासिक आहे ते वाङ्मयीन आणि साहित्यिक मूल्य असलेलं एक महत्त्वाचं नियतकालिक मानलं जातं आणि गेली 67 वर्ष या त्रैमासिकाचे अनेक महत्त्वाचे असे विशेषांक प्रकाशित झालेले आहेत. 51हून अधिक विशेषांक आपले आहेत. आपण एक हैदराबाद विशेषांक काढला होता की ज्यात हैदराबादच्या 400 वर्षाची इतिहास होता. त्याचबरोबर आपण हैदराबादच्या स्वातंत्र्य दिनासंबंधाचा एक विशेषांक काढला होता, ज्यामध्ये आपण पटेल आणि के.एम. मुन्शी हैदराबादचे या दोघांचा जो पत्रव्यवहार झाला त्यातला काही अंश अनुवादित करून दिलेला होता. तसंच हैदराबादचे निवासी आणि IAS officer असलेले सेतुमाधवराव पगडी यांचं समग्र साहित्य 165 ग्रंथांमध्ये आहे आणि ते आपण 8 खंडांमधून प्रकाशित केलेलं आहे. एकीकडे उत्तम अशी साहित्यिक मूल्य असलेल्या ग्रंथांचं प्रकाशन, नियमितपणे पंचधारा आणि त्याचबरोबर वेगवेगळे साहित्यिक उपक्रम घेणं हे मराठी साहित्य परिषदेचं काम आजही फार उत्तम रीतीने चालतं.
अगदी थोडक्यात आपल्याला सांगायचं तर हैदराबाद स्वातंत्र्य लढा हा अनेक पदरी लढा आहे. म्हणजे 1938 साली कॉलेजच्या मुलांनी हैदराबादमध्ये वंदे मातरम चळवळ सुरू केली आणि मग आपल्या उस्मानिया विद्यापीठातून ह्या MAच्या विद्यार्थ्यांना बाहेर जावं लागलं की तिथे वंदे मातरम म्हणायला परवानगी नव्हती. मग ही वंदे मातरम चळवळ हैदराबाद राज्यातच सगळीकडे म्हणजे गुलबर्गा, नांदेड इथे सुद्धा पसरली. यानंतर हैदराबादमध्ये लगेच निजामाला विरोध करणारा सत्याग्रह झाला आणि हा सत्याग्रह सुद्धा हिंदू महासभा, आर्य सभा आणि स्टेट काँग्रेस ह्या तिन्ही संस्थांचा सत्याग्रह होता. याबरोबरच हा सत्याग्रह तर वर्षभर चालला होता. डिसेंबरमध्ये स्टेट काँग्रेसने आपला सत्याग्रह थांबवला, परंतु त्यानंतरही आर्य समाजाचा लढा इतका मोठा होता की सुमारे 25,000 सत्याग्रही या निजामाच्या कैदेमध्ये त्या काळामध्ये होते. आणि मग आर्य समाज आणि हिंदू महासभाचे ज्या अटी होत्या त्या मान्य झाल्यावर निजामांनी त्या मान्य केल्यानंतर हा सत्याग्रह थांबवण्यात आला. त्याचबरोबर सनदशीर मार्गाने काही हैदराबादला स्वातंत्र्य मिळणं शक्य नाही असं इथल्या सर्वच विचारधारेच्या लोकांच्या लक्षात आलं आणि रझाकारांच्या अत्याचाराला विरोध करायचा असेल तर आपल्याला सशस्त्र लढाच द्यावा लागेल हे हैदराबादकरांनी निश्चित केलं. केंद्र सरकारमध्ये असलेल्या आपले जे मुख्य नेते होते म्हणजे नेहरू, पटेल यांच्याही कानावर घातलं की आता आम्हाला सशस्त्र लढा देण्याशिवाय तरुणोपाय नाही. आणि मग वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने हा लढा सुरू झाला. या लढ्यामध्ये म्हणजे अत्याचाराचं एक उदाहरण देते की एका गावातून 7 ब्राह्मण एक काही धार्मिक कृत्य करून गावात परत येत होते, तर हे ब्राह्मण आहेत म्हणून त्यांना रझाकारांनी पकडलं आणि एवढंच नव्हे तर धर्मांतर करण्याचा आग्रह केला, त्यांनी मानला नाही, तर ह्या 7 लोकांना तुम्ही ब्राह्मण आहात आणि बम्मन लोक हे सगळे भारत सरकारचे हेर असतात असं म्हणून त्यांना झाडावर टाकून खालून आग पेटवून त्यांना जिवंत जाळलं गेलं. इतके कठोर अत्याचार अवघ्या 78 वर्षापूर्वी या भागामधल्या जनतेने सोसले होते आणि म्हणूनच इथली सर्वसामान्य जनता सुद्धा पेटून उठली होती. शस्त्रास्त्र गोळा केली. बहिर्जी शिंदे नावाचा एक चांगला ताकदवान असा आपला एक कार्यकर्ता होता आणि त्यांनी तालमीत तयार झालेला, त्यांनी भारतात जाऊन म्हणजे नागपूरला जाऊन बंदूक चालवायचं महिनाभर थांबून शिक्षण घेऊन तो इथे आलेला होता. आणि मग रात्री बेरात्री निजामाच्या ठाण्यांवर हल्ले करायचे, त्या ठाण्यातल्या निजामाच्या लोकांना हकलून लावायचं आणि तिथे भारताचा झेंडा फडकवायचा. अशा तऱ्हेने 3 ठिकाणी त्यांनी यश मिळवलं होतं. पण पुढे एका चकमकीत या बहिर्जीला आपले प्राण गमवावे लागले. असंच हे काम करत असताना काही आर्थिक मदत तर पाहिजेच, कुठून आणणार शस्त्र? हे कार्यकर्ते घरदार सोडून आले, त्यांना जेवण खाण त्यांची व्यवस्था. आणि मग अशा वेळेला जर पैशाची गरज आहे तेव्हा एक धाडसी योजना या लोकांनी आखली, ती म्हणजे दिवसाढवळ्या उमरी बँक लुटली. दुपारी 4च्या सुमारास हे लोक त्या उमरी बँकेवर हल्ला करून गेले. बँकेतल्या लोकांना त्यांनी गप्प केलं, त्याचे जे हवालदार होते त्यांना मारलं, म्हणजे त्यांना यमसदनास पाठवलं. आणि आपल्या लोकांनी 7 वाजेपर्यंत तिथली सर्व संपत्ती बरोबर आणलेल्या सामानामध्ये भरली आणि ती थेट पुण्याला पाठवली. पण बँकेत जेवढी रोकड होती त्या पैचा हिशोब या लोकांनी दिलेला होता. म्हणजे देशभक्तांना सुद्धा घरदार आहे, धावपळ आहे आणि तरीही पैशाचा चोख व्यवहार हे त्यांचं एक वैशिष्ट्य आहे. हे आजच्या पिढीने नक्कीच लक्षात ठेवलं पाहिजे. श्रीधर वर्तक सारखा हैदराबादमध्ये शिकलेला मुलगा, परंतु आपल्या देशासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे असं त्यांनी ठरवलं. आणि मग त्यांनी चिंचोली गावामध्ये आपला एक ग्रुप तयार केला होता आणि आम्हाला सशस्त्र लढाच द्यायचा आहे, आम्हाला निजामाच्या लोकांवर हल्ले करायचेत, कारण हे लोक रझाकार दिवसा ढवळ्या आमच्या पोरीबाळींना त्रास देतात, आमच्या गावात लुटालूट गावाच्या गावं जाळत होते हो. तर त्यांना काहीतरी उत्तर देण्यासाठी या श्रीधर वर्तकचा ग्रुप तयार झाला. त्यांनी चिंचोली गावातल्या पोलीस स्टेशनवर हल्ला करायचं ठरवलं आणि त्याही बातमी कळल्यावर निजामाच्या सैनिकांनी मशिदीमध्ये आसरा घेतला. तेव्हा या लोकांनी मशिदीवरही आपल्या बंदुका रोखल्या, परंतु हे सैनिक संख्येने जास्त होते. मशिदीतनं उंचावरून आणि जमिनीवरच्या ह्या लोकांवर ते गोळीबार करत होते. विशेष म्हणजे पोलीस म्हणजे निजाम पोलिसातले 17-18 लोक मारले गेले आणि एकही आपला माणूस, आपल्या मुक्तीसेनेचा माणूस तोपर्यंत तरी जायबंदी झाले, पण कोणीही गेलं नव्हतं. आणि एक गोळी आली त्यांचा जो नेता श्रीधर वर्तक यालाच लागली. आणि त्यानंतर वर्तकनी मात्र सांगितलं की माझ्यासाठी इथे थांबू नका, तुम्ही लवकरात लवकर इथून निघून जा. निजामाचे लोक थोडे नाराज झाले होते की अरे आपली एवढी माणसं मेली आणि यांचं एक माणूस मरावा, पण तो ग्रुप लीडर आहे याचीच धुंदी त्या लोकांना चढली. किती चढली यांची धुंदी, तर त्यांनी श्रीधर वर्तकचा मृतदेह फरफटत सगळ्या गावामधून हिंडवला की बघा, आमच्या विरुद्ध काही काम कराल तर आपली ही अशी गत होईल. इतकी दहशत ह्या भागामध्ये त्या वेळेला निजामानी पसरवली होती. पण त्या दहशतीला भारतीय सामान्य नागरिक मुळीच घाबरले नाहीत, ते एकत्र राहिले. त्या वेळेला त्यांनी आपण काँग्रेसचे आहोत, हिंदू महासभा आहे का आर्य समाजाचे आहोत, ही विचारधारा त्यांच्यामध्ये कुठेही आड आली नाही. आणि आम्ही सगळे हैदराबादवासी आहोत, हैदराबादला स्वतंत्र करणं हे आमचं ध्येय आहे आणि त्यासाठी जे जे करायला लागेल ते आम्ही करू. म्हणून हैदराबादच्या स्वातंत्र्य लढ्यात दगडाबाईंसारख्या महिलांनी सुद्धा काम केलेलं आहे. शस्त्र पुरवणं, नेणं आणणं एवढंच नव्हे तर स्वतः घोड्यावर स्वार होऊन दगडाबाई बंदुकीच्या फैरी झाडून निजामाच्या सैनिकांना नेस्तनाबूत करत होत्या. तेव्हा अशा सर्व थरातल्या समाजातल्या सर्व विचारधारेच्या स्त्री पुरुषांनी एकत्र येऊन हा हैदराबाद मुक्ती संग्रामाचा लढा दिला. त्याच वेळेला दिल्लीतूनही सूत्र हलत होती आणि शेवटी जी 17 तारखेला स्वातंत्र्य मिळवायचं हे पक्कं झालं आणि पटेलांनी पोलीस ॲक्शनची ऑर्डर दिली. 13 तारखेला चहूबाजूनी भारतीय सेना हैदराबादकडे कूच करायला लागली. हैदराबादची एक एक ठाणी जिंकत 17 तारखेला सकाळी निजामानी शरणागती पत्करली, विना शर्त शरणागती पत्करली आणि भारताचा तिरंगा झेंडा हैदराबादवर फडकला. म्हणून आपल्या सर्वांना हा हैदराबादचा इतिहास माहीत असणं अत्यंत जरुरीचं आहे, कारण भारत स्वतंत्र झाला त्यानंतर 1 वर्षांनी हैदराबाद स्वतंत्र झालंय आणि त्याही नंतर गोवाही स्वतंत्र झालाय. तीही माहिती आपण पुन्हा कधीतरी घेऊ. धन्यवाद.